सध्या ब्लड प्रेशर हा एक कॉमन फॅक्टर सोसायटीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी दिसतो. पूर्वीच्या काळी साधारणपणे हा जो एक प्रकारचं एक डिसऑर्डर होती. आता ब्लड प्रेशर ह्याला तुम्ही रोग म्हणणार, व्याधी म्हणणार, आजार म्हणणार का काय म्हणणार? बेसिकली ही आजार नाहीच आहे. It is a disorder found in a men and women. ही एक डिसऑर्डर आहे. ह्याच्यामध्ये अनियमितता शरीरामध्ये काही ना काहीतरी झालेली आहे, हे ह्याचं द्योतक आहे आणि सर्रास बघायला मिळते. पुरुष असो, स्त्री असो, विशेषतः तरुण वर्गामध्ये सुद्धा ब्लड प्रेशर झालेले रुग्ण सापडत आहेत. आता ह्याच्या मागची काय कारणं आहेत आणि काय लक्षण आहेत, महत्त्वाचं म्हणजे आज आपण जे बघणार आहोत ती लक्षणं बघणार आहोत. तुम्हाला ब्लड प्रेशर आहे का नाही हे कशावरनं तुमचं तुम्ही ओळखाल, अशा संदर्भातलं आजचं थोडंसं माझं सांगणं आपल्याला आहे. <clears throat> आता मुळात ब्लड प्रेशर म्हणजे काय आहे हे एक व्याख्या तुम्हाला सांगतो. Lateral pressure exerted on the vessel wall, म्हणजे रक्तवाहिनीच्या भिंतीवर पडणारा दाब, त्याला आपण ब्लड प्रेशर असं म्हणतो. तर त्या संदर्भात आपण जी लक्षणं दिसतात सर्वसामान्यपणे आणि जी तुम्हाला जाणवू शकतात ह्याच्याबद्दलचा उहापोह आपण करणार आहोत. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर ह्या संदर्भातलं बघताना की आपण सहज म्हणाल की लक्षण काय बघायचे आहे, जायचं डॉक्टरकडं, बी पी बघायचं आणि बी पी बघितलं, बी पी जास्त असलं की ब्लड प्रेशर आहे. तर असं नाही आहे. तुमचं ब्लड प्रेशर हे रेस्ट पोझिशनमध्ये ज्या वेळेला तुमची मानसिक अवस्था चांगली असते त्यावेळेला नेहमीच चांगलंच असतं बऱ्यापैकी. पण अशा काही घटना दि दिवसामध्ये आपल्या घडत असतात, चोवीस तासामध्ये, ते चोवीस तासामध्ये ब्लड प्रेशर अनेकदा वर खाली वर खाली होत असतं. उदाहरणार्थ तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या पेशंटला एक बी पी मॉनिटर लावलेला असतो, असं बोटाला एक लावलेलं असतं आणि इथं लावलेलं असतं छातीला, आणि त्याचा नकाशा तिथं तुम्हाला मॉनिटरवर दिसत असतो, तो असतो ई सी जी, आणि दुसऱ्या ब्लड प्रेशरचा एक काउंट दिसत असतो. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सारखे चढ उतार झोपलेल्या पेशंटमध्ये सुद्धा होत असतात, जो रुग्ण आजारी आहे त्याच्यामध्ये. मग आपण दिवसभरामध्ये जे काम करतो, ज्या भावना व्यक्त करतो, ज्या गोष्टी करतो आणि ह्या गोष्टी कार्य केल्यामुळं जे काही आपल्याला ब्लड प्रेशरमध्ये फरक होत असतो तो त्याचा मीन जो आहे तो नॉर्मल पाहिजे.
मग आता हे नॉर्मल कशा पद्धतीनं राहू, कशा पद्धतीनं राहतं ह्याचाही आपल्याला उहापोह करायचा आहे, पण तो आपण नंतर सर्व करणार आहोत. आता प्रथम नॉर्मल ब्लड प्रेशर म्हणजे काय? तर नॉर्मल ब्लड प्रेशर म्हणजे ज्याचं ब्लड प्रेशर एकशे वीस ते ऐंशी, एकशे वीस ऐंशी, एकशे वीस वरचं आणि खालचं ऐंशी हे जर असेल तर ते अतिशय आयडियल ब्लड प्रेशर आपल्याला म्हणता येईल. आता प्रोन टू ब्लड प्रेशर म्हणजे ज्याला ब्लड प्रेशरकडं जाण्याची प्रवृत्ती वाढू शकते, असे ॲडल्टमध्ये जे आपल्याला दिसतं ब्लड प्रेशर ते म्हणजे एकशे चाळीस नव्वद. एकशे चाळीस नव्वद हे hypertention ग्रेड फर्स्ट, पहिल्या ग्रेडचं hypertention म्हणतात. आणि प्रोन टू हायपरटेन्सिव्ह पेशंट म्हणजे ह्या पेशंटला औषधाची तशी गरज नाही. ह्यानं जर काळजी घेतली एकशे चाळीस नव्वदवाल्यानं तर त्याचं ब्लड प्रेशर नॉर्मल राहू शकतं. पण बियॉन्ड that म्हणजे एकशे चाळीसच्या पुढे साधारण एकशे ऐंशीपर्यंत गेलं आणि खालचं एकशे वीसपर्यंत गेलं तर तो टिपिकल हायपरटेन्सिव्ह पेशंट होतो आणि it requires medication. ह्या माणसांना आवश्यकता असती मेडिसिन घेण्याची. म्हणजे वरचं तुमचं एकशे चाळीसच्या वर असेल आणि खालचं ब्लड प्रेशर हे तुमचं नव्वदच्या वर असेल तर तुम्हाला मेडिसिन घेण्याची गरज आहे. म्हणजे विथ मेडिसिन तुमचं ब्लड प्रेशर नॉर्मल राहू शकतं, अन्यथा तुम्हाला त्याचे धोके निर्माण होणार आहेत. हे अगदी कटाक्षानं सगळ्यांनी लक्षात ठेवा. बरेच जण काय करतात, ब्लड प्रेशर आहे, डॉक्टर गोळ्या लिहून देतात आणि गोळ्या लिहून दिल्यानंतर काही दिवस गोळ्या घेतात आणि नंतर ऑटोमॅटिक गोळ्या स्वतःच बंद करतात. ते गोळ्या चालू असताना एकदा ब्लड प्रेशर चेक करतात, त्यावेळी डॉक्टर म्हणतात आता तुमचं नॉर्मल आहे पण तुम्ही औषध घेत राहा. ते स्वतःहूनच विचार असं करतात की माझं नॉर्मल आहे तर मी कशाला गोळ्या खाऊ, पण ते गोळ्या घेऊन नॉर्मल आहे हे लक्षात येत नाही लोकांच्या. त्यामुळं गोळ्या घेऊन जर तुमचं नॉर्मल असेल तर तुम्हाला त्या गोळ्या कंटिन्यू केल्या पाहिजेत, त्यामध्ये आधी सोडून उपयोग नाही, कारण ब्लड प्रेशरचे धोकेसुद्धा अनेक आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग उगवता येईल. पण आज आपण काय बघणार आहोत की लक्षणं जी दिसणार आहेत तुम्हाला ब्लड प्रेशर असताना, ही लक्षणं तुमच्यामध्ये नसतील तर तुमचं ब्लड प्रेशर हे नॉर्मल आहे. म्हणजे तुम्हाला अगदी ब्लड प्रेशर मोजलंच पाहिजे अशी गरज नाही. जरूर जे लोक चाळीशीच्या पुढचे आहेत त्यांनी नियमितपणे डॉक्टरकडे जाऊन ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे. बरेच जण काय करतात, घरामध्ये ते ब्लड प्रेशरचं मशीन असतं इलेक्ट्रॉनिक आणि त्याच्यावर चेक करतात. इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये बऱ्याच वेळेला फॉल्टी मेजरमेंट्स येतात.
त्यामुळं डॉक्टरकडे जे असतं पाऱ्याचं, मर्क्युरीचं, ते मर्क्युरीचं मशीनच सद अतिशय चांगलं आणि ते परफेक्ट रिडिंग देणारं मशीन आहे. त्यामुळं डॉक्टरकडे जाऊन तुम्ही शक्यतो चेक करत जा. आता <clears throat> hypertensive emergency कशाला म्हणायचं, तर ज्याचं ब्लड प्रेशर एकशे ऐंशी खालचं एकशे वीस आहे, तसं जर असेल तर it is a hypertensive emergency, म्हणजे ह्या माणसाला त्वरित औषध देण्याची आवश्यकता आहे. आता बऱ्याच पेशंट्समध्ये कोणतंही लक्षण नसतं, पण त्यांना ब्लड प्रेशर असतं, असं सुद्धा काहीतरी असू शकतं, त्याला इसेन्शियल hypertention असं म्हणतात. पण बहुतांशी लोकांमध्ये लक्षणं दिसतात आणि ती लक्षणं काय काय ती ओळीनं आपण बघणार आहोत. पहिलं म्हणजे हे सेल्फ ऑब्झर्वेशन तुमचं आवश्यक आहे बरं का. ह्याला तुम्ही स्वतःकडे निरीक्षण करून, स्वतःचं जाणीव उणीव राखून आणि साधारणपणे स्वतःचं रिडिंग बघून किंवा आपल्याला काय होते काय नाही, एक सजगता तुम्ही बाळ बाळगली पाहिजे ह्या बाबतीत, आणि ती अतिशय आवश्यक आहे. तर त्याच्यामध्ये पहिलं लक्षण जे तुम्हाला दिसतं ते म्हणजे अस्वस्थपणा वाटतो, बेचैनपणा वाटतो, मन कशामध्ये रमत नाही, हे पहिलं लक्षण तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसू शकतं. त्याच्यानंतर दुसरं लक्षण येतं म्हणजे मधूनच एकदम अंधारी येते, चक्कर आल्यासारखं वाटतं. असं जर का तुम्हाला वाटलं तर ती ब्लड प्रेशर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यानंतर तिसरं लक्षण म्हणजे अकारण, कुठलंही कारण नसताना चिडचिडेपणा होतो, रागराग होतो. असं जर का तुम्हाला जाणवलं तर तुम्हाला ब्लड प्रेशर असण्याची शक्यता आहे, तुम्ही चेक करून घ्यायचं ते. आणि काही जणांना बऱ्याच वेळेला मोठ्यांदा बोलायची सवय असते, मोठ्या आवाजात बोलायचं, म्हणजे काही जणांचा आवाज मोठा असतो इथपर्यंत ठीक आहे, पण आपल्याला जाणवतं की हा मनुष्य फार मोठ्यांदा बोलतो. आता उदाहरणार्थ जे मद्यपी लोक आहेत, ही मद्यपी लोक मोठ्यांदा बोलतात. ह्याचं कारण काय, तर ज्या वेळेला त्यांच्या पोटात मद्य जातं त्यावेळेला त्यांचं ब्लड प्रेशर हे वाढत असतं आणि ते वाढल्यामुळं ते मोठ्यांदा बोलतात. त्याच्यानंतर तसंच दुसरं एक लक्षण असं असतं की ऐकू कमी येतं. ज्या ज्या लोकांना ब्लड प्रेशर असण्याची शक्यता आहे त्यांना अचानकच ऐकायला एकदम कमी येतं, डोळ्याला दिसायलाच एकदम काहीतरी असं चमकल्यासारखं दिसतं किंवा अंधाऱ्यासारखं वाटतं. असं जरी लक्षण तुम्हाला कधी जाणवलं तरी तुम्हाला ब्लड प्रेशर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यानंतर छातीत धडधडायला लागतं.
बऱ्याच जणांना काय होतं, जरी त्यांचा व्यायाम चालू चालू नसेल किंवा व्यायाम करतायत असं नाहीये, पण स्वस्थ बसलेत, पण अचानक एकदम छातीत धडधड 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 करायला, असं जर का तुम्हाला झालं तर ते ब्लड प्रेशर असण्याची शक्यता आहे. काही जणांना भीती वाटते अकारणच, भीती वाटण्याचं काही कारण घडलेलं नसतं, पण भीती वाटते, इन्सिक्युअर वाटतं, असुरक्षित वाटतं आणि तसं जर का तुम्हाला वाटलं तर ते ब्लड प्रेशर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही जणांना हातपाय कापायला लागतात, अचानकच हातापायातनं त्राण गेल्यासारखं, हातपाय कापल्यासारखं असं सुद्धा होतं, ते सुद्धा ब्लड प्रेशरचं लक्षण आहे. आणि एक महत्त्वाचं लक्षण तुम्हाला सांगतो, डोकं दुखतं. बऱ्याच जणांचं डोकं दुखतं आणि ब्लड प्रेशर तर डोकं दुखतं हे लक्षात येत नाही आणि ते पेन किलरच्या गोळ्या मेडिकलमधून आणून खातात. आणि जर तुम्ही अशा अवस्थेमध्ये जर पेन किलरच्या गोळ्या मेडिकलमधनं परस्पर वैद्यकीय सल्ला न घेता घेऊन खाल्ल्या तर काय होणार आहे, तुमचं ब्लड प्रेशर वाढणार आहे, कमी नाही होणार. तात्पुरतं पेन किलरनं तुम्हाला डोकं कमी येईल, परत दुखायला लागेल. त्यामुळे डोकं दुखणं हे तुमचं जर आलं बघण्यामध्ये, निरीक्षणामध्ये, तर तुम्ही ताबडतोब ब्लड प्रेशर चेक करून घ्यायचं आहे. काही जणांना थोडं अंतर चाललं किंवा थोडंसं चढायला चालत असलं की इतरांना दम लागत नाही, पण ह्यांना दम लागायला लागतो, ज्याला ब्लड प्रेशर आहे त्याला श्वास लागायला लागतो, श्वास पुरवठा होत नाही, थांबावंसं वाटतं. असं जरी लक्षण असेल तरी सुद्धा ते ब्लड प्रेशरचं लक्षण आहे. आणि सर्वात शेवटचं लक्षण तुम्हाला सांगणार आहे, ते अतिशय महत्त्वाचं आहे. बरेच जण त्याचा योग्य अर्थ घेत नाहीत. तर नाकातनं अचानक रक्त येतं. आता हे रक्त अनेक कारणाने पण येऊ शकतं, पण नाकातनं रक्त येणं अचानक हे ब्लड प्रेशर असण्याचं एक मुख्य कारण आहे. त्यामुळं ही सगळी लक्षणं मी तुम्हाला सांगितली, ही दहा लक्षणं आहेत आणि ही दहा लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर ताबडतोब तुम्ही तुमच्या फॅमिली फिजिशियनला दाखवा, तुमचं ब्लड प्रेशर चेक करा आणि ते एकदा नाही रिपीटेडली चेक करा आणि खात्री करून घ्या तुम्हाला ब्लड प्रेशर नाही. मग अन्य कारण काय असेल त्याचा तुम्ही शोध घेऊ शकता. पण बहुतांशी लोकांना ह्या लक्षणातनं ब्लड प्रेशर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर का हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि SHAKALYA KATTA हा माझा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.